लोणंदच्या बाजारपेठेवर बुलडोझर. शहरात जाणाऱ्या नव्या महामार्गाला राष्ट्रवादी शरद पवार गटाचा तीव्र विरोध. लोणंद शहरातून जाणाऱ्या नव्या प्रस्तावित सातारा लोणंद शिरवळ महामार्गाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने आज तीव्र भूमिका घेतली आहे. पक्षाचे वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत यांनी आज चोवीस जुलै रोजी लोणंद नगरपंचायतीचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांना निवेदन देऊन महामार्ग शहराबाहेरून वळवण्याची जोरदार मागणी केली. हा महामार्ग लोणंद बाजारपेठेच्या अस्तित्वावर गदा आहे. डॉक्टर नितीन सावंत यांनी यावेळी बोलताना सांगितले.
निवेदन दिलेलं आहे की हा जो रस्ता लोणंद शहरातून जातोय, या रस्त्यामुळं अनेक अडचणींना नागरिकांना सामोरं जावं लागणार आहे. कारण हा रस्ता लोणंद शहरातून जाताना जो बावीस मीटरचा हा रस्ता झाल्यानंतर या बाजारपेठेतील सर्व दुकानांच्या उंबरठ्यापर्यंत हा रस्ता जाणार आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला ह्या मोठ्या मल्टी ॲक्सिलच्या गाड्याची वाहतूक सुरू होईल त्यावेळेला या दुकानदारांची, त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकांची अडचण होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हे बाजारपेठ आणि हे व्यापारपेठ हे परत उद्ध्वस्त होईल. त्याचबरोबर ही हायवेचं जे ट्रॅफिक आहे या ट्रॅफिकमुळं परत शहरामध्ये अगोदरच ही वाहतुकीची समस्येला लोकांना तोंड द्यावं लागतंय आणि पुन्हा या समस्या इथून पुढं वाढणार आहेत आणि त्याच्याकरता हा रस्ता लोणंद शहरातून जाऊ नये. त्याचबरोबर दरवर्षी अनेक ॲक्सिडेंट्स या ठिकाणी होत असतात. या मोठ्या गाड्यांच्या मध्ये पुन्हा या ॲक्सिडेंट्समुळं ही जी काही जीवितहानी होणार आहे आणि व्यापारी पेठेची वित्तहानी होणार आहे ही टाळली जावी याच्याकरता हा रस्ता लोणंद शहरातून जाण्याच्या ऐवजी याला बायपास प्रोव्हिजन झाली पाहिजे आणि डी पीमध्ये तीस मीटरचा रस्ता हा असताना देखील हा लोणंद शहरातून जाऊ नये एवढेच या ठिकाणी आम्ही मागणी पत्र केलेलं आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या सर्वसाधारण सभेमध्ये या विषयाबद्दल चर्चा करून त्या प्रकारचा ठराव हा संबंधित विभागाला पाठवण्यात या मागणी आज सामान्य नागरिकांच्या मध्ये होत आहे, बाजारपेठेत होत आहे, व्यापारी पेठेकडून या ठिकाणी मागणी होत आहे आणि म्हणून ही मागणी याला आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन सी ओ साहेबांना हे एन एच नॅशनल हायवेच्याकडे ही मागणी करून या पद्धतीचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे.
या चर्चेदरम्यान सी ओ साहेबांनी सांगितलेलं आहे की निश्चितपणे एक सकारात्मक चर्चा साहेबांच्याकडे झालेली आहे. फक्त हे पुढचा जो बायपास रोड आहे त्याचं ॲक्विजिशन आणि निधी संदर्भातला प्रश्न आहे असं त्यांच्या चर्चेतनं दिसून येत आहे. पण निश्चितपणे सातारा जिल्ह्यामध्ये चार कॅबिनेट मंत्री असताना या जिल्ह्याला निधीची कमतरता भासणार नाही हा नक्कीच विश्वास एक नागरिक म्हणून या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.